नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सृष्टीमय रहस्य या आपल्या आवडत्या चॅनलवर. जय श्री विष्णू. सर्व सृष्टीचा अधिपती, अनंत सुखाचे दाता, भक्तांच्या रक्षणासाठी सदैव तत्पर असलेले भगवान श्री विष्णू यांना आज आपण वंदन करतो. आज आपण बोलणार आहोत अशा एका प्रभावी आणि अद्भुत व्रताबद्दल, ज्याला शास्त्रात अनंत चतुर्दशी व्रत असं नाव दिलं गेलं आहे. हे व्रत केल्याने घरात सुख, शांती, ऐश्वर आणि समृद्धी येते. हाच तो दिवस ज्या दिवशी भक्त आपल्या जीवनातील दुःख, संकट आणि अडचणी दूर करण्यासाठी भगवान विष्णूला अनंत सूत्र बांधतात. अनंत चतुर्दशीचं महत्त्व. अनंत म्हणजे काय? अनंत म्हणजे ज्याला शेवट नाही, मर्यादा नाही, अंत नाही. भगवान विष्णूंचं स्वरूपच अनंत आहे. त्यांची महती सांगणं कोणालाच शक्य नाही. म्हणून या व्रताचं नाव आहे अनंत चतुर्दशी व्रत. या व्रतामुळे कुटुंबात कलह संपतो, घरात धनधान्य, समृद्धी, सौख्य, वैभव येतं, आयुष्य सुखमय होतं आणि मृत्यूनंतरही मोक्षाची प्राप्ती होते असं शास्त्र सांगतं. व्रत कसं करायचं? सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत. पूजा जागा स्वच्छ करून गंगाजल शिंपडून शुद्ध करावी. भगवान विष्णूंची प्रतिमा किंवा मूर्ती समोर ठेवावी. एक लाल रेशमी दोरा घ्यावा, त्यात चौदा गाठी मारून हळदी कुंकू लावून ठेवावं. यालाच अनंत सूत्र म्हणतात. पंचामृताने भगवान विष्णूंचा अभिषेक करावा. फुले, नारळ, सुपारी, फळं, गोडधोड नैवेद्य अर्पण करावा. सर्वात महत्त्वाचं तुळशीपत्र अर्पण करावं. तुळशीपत्राचं महत्त्व, भगवान विष्णूंची पूजा तुळशीपत्राशिवाय कधीच पूर्ण होत नाही. व्रताच्या दिवशी शक्य असेल तर एकशे आठ, एक हजार एक किंवा एक हजार आठ तुळशीपत्र अर्पण करावीत. प्रत्येक तुळशीपत्रावर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणावं किंवा विष्णू सहस्रनाम पठण करत अर्पण करावं. त्यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात. एकदा धर्मराज युधिष्ठिर आपल्या संकटात असताना भगवान श्रीकृष्णाला म्हणाला, हे प्रभू, या संकटातून मार्ग कसा काढायचा? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, अनंत चतुर्दशीचं व्रत कर. चौदा वर्ष न चुकता हे व्रत केलंस तर तुझं सगळं दुःख नाहीसं होईल. युधिष्ठिरानं तसं केलं आणि खरंच त्याचं भाग्य उजळलं. यातून आपल्याला कळतं की हे व्रत केल्याने पापांचा नाश होतो, पुण्यसंचय वाढतो आणि जीवन आनंदमय होतं.
विष्णू सहस्रनाम पठण. व्रताच्या दिवशी विष्णू सहस्रनाम वाचणं विशेष फलदायी असतं. हजार नावांमधून प्रत्येक नाव एक एक शक्ती आहे. तुळशीपत्रांनी नामोच्चार करून अर्पण करावं. जर तुला जमलं तर एक हजार एक तुळशीपत्र अर्पण करत विष्णू सहस्रनाम वाचावं, हे अत्यंत मंगल मानलं जातं. अनंत सूत्र बांधणे. पूजा झाल्यावर अनंत सूत्र भगवान विष्णूला अर्पण करावं. नंतर भक्ताच्या हाताला बांधावं. पुरुषांनी उजव्या हाताला आणि स्त्रियांनी डाव्या हाताला हे सूत्र म्हणजे भगवान विष्णूंची अनंत कृपा आणि रक्षणाचं चिन्ह आहे. म्हणजेच जो भक्त श्रद्धेने हे व्रत करतो त्याला अनंत वैभव, अनंत सुख, अनंत शांती मिळते. सृष्टीमय रहस्य या चॅनलवर अशाच भक्तिपूर्ण आणि शास्त्रीय रहस्यांनी भरलेला कथा जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.